हाय, मी स्मिता. आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदात मजेत जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करते. तर काल मी माझ्या फॅमिलीसोबत वन डे ट्रिपला गेले होते. तीन ठिकाणं दाखवण्यात येणार होती, पण काही कारणामुळे आम्हाला दोनच ठिकाणे पाहावी लागली आणि त्यातील सर्वप्रथम ठिकाण म्हणजे सडा वाघापूरचा हा उलटा धबधबा. तर खूप धुके होते आणि वाऱ्याचा वेग खूप होता. इथे छत्री काम करत नव्हती, तर रेनकोटच घालून जावे लागेल. जर तुम्हाला भिजायचं असेल तर मात्र तुम्ही रेनकोट नाही नेला तरी चालेल. तर उलटा धबधबा म्हणजेच वाऱ्याच्या दिशेने हे पाणी आपल्या अंगावर येतं आणि खूप छान नजारा वाटतो. तर तिथून आम्ही कोयनानगरला गेलो आणि कोयनानगरला गेल्यानंतर तिथे काही कारणामुळे गार्डन बंद होतं, त्यामुळे ते आम्हाला पाहता आलं नाही. मग आम्ही तिथून कोयनानगर म्हणजेच ओझर्ड्याचा धबधबा बघायला निघालो. तर जाताना वाटेत खूप सुंदर सर्व असे बघील तिकडे धबधबे पाहायला मिळत होते. पण इथे जर आम्ही वेळ घालवला असता तर ओझर्ड्याच्या धबधब्याला आम्हाला जास्त वेळ देता आला नसता. म्हणून आम्ही हे धबधबे चालू गाडीतूनच बघितले. आणि हे दिसत आहे हे भाताचे हिरवगार शेत, जणू काही हिरवी शाल पांघरून निसर्ग आमच्या स्वागताला उभाच आहे असं असं वाटत होतं. खूप सुंदर वातावरण आता सध्या झालेले आहे. सगळीकडे ढग पसरलेले आहेत, हिरवळ पसरलेली आहे. सगळी झाडे, वेली सर्व कसे हिरवेगार झालेले आहे आणि अशा वातावरणातच हा दिसणारा एकदम सुंदर असा स्वर्गसुख देणारा धबधबा म्हणजे ओझर्ड्याचा धबधबा. तर हा धबधबा जेव्हा माझी ह्या गाडीतून नजर गेली तेव्हा वाव असं आलं आणि त्याच्याही पेक्षा हा धबधबा आम्हाला जवळ जाऊन पाहता येणार आहे असे जेव्हा सांगण्यात आलं, म्हणजे मला वाटलं की हा धबधबा लांबूनच पाहावा लागेल. पण असं पुन्हा सांगण्यात आले की ह्या धबधब्याला जवळ आपण जाणार आहे, तेव्हा तर मी शब्दात सांगू शकत नाही मला किती आनंद झाला असेल तो. तर हे जाताना अशा त्यांनी दगडी चिपा टाकून एकदम व्यवस्थित तिकडे धबधब्याला जाण्यासाठी व्यवस्थित केलेले आहे. त्यामुळे हा धबधबा बघायला येताना थोडी फी आपल्याला द्यावी लागते. पण त्यांनी तितकेच आपले म्हणजे सोय केलेली आहे सेफ्टीच्या दृष्टीने. खूप सुंदर आहे, म्हणजे इथे धोका कोणताही नाही. सगळीकडे ग्रिल आहे. मग मी मैत्रिणी किंवा मैत्रिणीची फॅमिली, माझी फॅमिली असं आम्ही गेलो होतो. त्यामुळे खूप एन्जॉय केला इथे आम्ही. आणि हे दिसत आहे हे बाजूने छोटे मोठे म्हणजे एकदम छोटे असे ओव्हाळे आहेत. तर इथेच आम्ही फोटो व्हिडिओ केले. मोठ्या धबधब्यापासून हे खूप असे खालच्या साईडला होते, तिथे आम्ही हे व्हिडिओ केलेले आहेत. तर ते सर्व आमचं बघून झाल्यानंतर मग आम्ही पुन्हा असं हे दिसत आहेत, ह्या पायऱ्या बनवलेल्या आहेत. नॅचरल लुक देण्याचा इथे प्रयत्न केलेला आहे. खूप सुंदर वाटलं. हा कालचा एक दिवस खूप आनंदात मस्त मजेत गेला. आणि हे बघा निसर्ग किती सुंदर दिसत आहे. तर हा व्हिडिओ नक्की कसा वाटला मला कमेंट करून सांगा. भेटू आपण अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.